नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जालना येथील राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धेत लातूरच्या मुलीच्या संघाने पटकावले द्वितीय पारितोषिक. लातूर जालना येथे एकवीस जुलै रोजी संपन्न झालेल्या राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धेत लातूर येथील सरस्वती विद्यालयाच्या मुलींच्या संघाने फायनल सामन्यात जालनासोबत खेळून द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक संघाला हरवून लातूरची टीम फायनलमध्ये पोहोचली होती. लातूरमध्ये सरस्वती विद्यालयाच्या या मुलींच्या टीमचे कौतुक केले जात आहे. या संघाची निवड तीन ते दहा ऑगस्ट दरम्यान आग्रा येथे होणाऱ्या राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धेसाठी झालेली आहे. या संघाला राष्ट्रीय कोच सय्यद सर, शेख सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे, अशी माहिती आज चोवीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान सरस्वती शाळेच्या मुख्याध्यापकांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. Ratnapur news, Latur.